प्रमाणे आपल्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते, काय सांगाल?
आपण अनंत चतुर्थी निमित्ताने आज गणेश बाप्पाचं विसर्जन आहे. त्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे मालेगाव रोड येथे भंडाऱ्याचं आयोजन केले जाते आणि सगळे कार्यक्रमाला उपस्थित सर्व जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, गंगाधर बडुरे तसेच मंगेश कदम, सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित लावत असतात. आणि आज स्वतः आयुक्त साहेबांच्या हस्ते भंडाऱ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्ताने सांगू इच्छितो की आज सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो. आज एवढा आनंद उत्सव दिन आहे गणेश महोत्सवाचा, त्या निमित्ताने आज आपल्याला गणेश बाप्पाचं विसर्जन करायचं. त्या निमित्ताने आज सांगू इच्छितो की सर्वांनी आपण शांततेत विसर्जन करण्यात यावं. आपल्या गणेश बाप्पाचं आपण 11 दिवस आपण सेवा केली, त्या निमित्ताने आपल्या गणेश बाप्पाला कुठं गालबोट लागू देऊ नये हे सगळ्यांना विनंती करतो आणि शांततेत आपण गणेश बाप्पाचं विसर्जन करण्यात यावं ही सगळ्यांना विनंती करतो. आणि आज जे प्रशासनानं एवढं नियोजन चांगलं बद्दल लावलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी मी पाहणी केली, सांगवी येथे, पासदगाव येथे, तसेच पुणे येथे एवढे मोठे तलाव आणि क्रेनसुद्धा आहेत 7-8. तसं नियोजन महापालिकेने सुद्धा चांगलं नियोजन लावलेलं आहे. त्या निमित्ताने महापालिकेचं आणि पोलीस प्रशासनाचं चांगलं नियोजन लावल्याबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि येणाऱ्या काळामध्ये 100% जनतेच्या गणेश बाप्पा पाठीशी राहील, आशीर्वाद देईल आणि जनतेचं आरोग्य सुखी समृद्ध जावो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या निमित्ताने शुभेच्छा.